वडगाव शेरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार जे महायुतीचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर उभे आहेत. अजितदादा पवार यांनी त्यांना तिकीट दिलेलं आहे आणि ते वडगाव शेरीमधले अत्यंत नामवंत अशा पद्धतीचे नेते कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे. त्यामुळं आपले जे सुनील अण्णा टिंगरेजी जे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते आहेत, त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी सगळे कार्यकर्ते प्रयत्न करतायत. माझा जो रिपब्लिकन पक्ष आहे तो त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPI असे अनेक पक्ष त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि त्यांना चांगल्या मताने निवडून द्या अशा पद्धतीचं नम्र निवेदन मी आपल्याला करत आहे आणि ते प्रचंड मताने निवडून येतील अशा पद्धतीची मला खात्री आहे. मला असं वाटतं की कोण काही एखादा ग्रुप कोणी काही कार्यकर्ते जे आहेत ते विरोधामध्ये काम करत असतीलही त्यांना माझं नम्र आव्हान आहे की रिपब्लिकन पक्ष महायुतीसोबत आहे. रिपब्लिकन पक्षाला जेवढी तिकीटं मिळायला पाहिजे तेवढी मिळाली नाही, ती गोष्ट खरी आहे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये मात्र रिपब्लिकन पक्ष माननीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबत आहे. महायुतीच्या माध्यमातून आपणाला सत्ता आल्यानंतर सत्तेचा सहभाग मिळणार आहे. एक MLC, मंत्रिपद, काय अध्यक्षपद, उपाध्यक्षपद, काही सदस्य आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही तिकीट आहेत, त्यानंतर डेप्युटी महापौरपद आहे किंवा असे अनेक जे सत्तेचा सहभाग आहे तो आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं जे कार्यकर्ते विरोधामध्ये काम करत आहेत त्यांना माझं नम्र आव्हान आहे की आपण चुकीच्या मार्गाने जाऊ नका. बाबासाहेब आंबेडकरांनी मुवमेंट आपल्याला चालवायची आहे, बाबासाहेबांचा पक्ष आपल्याला चालवायचा आहे. नाराजी काही प्रमाणामध्ये ठीक आहे, पण आपण मात्र अधिकृत उमेदवाराचा प्रचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सुनील अण्णा टिंगरे जे आहे ते अत्यंत होतकरू असणारे अशा पद्धतीचे नेते आहेत. अजितदादा पवार यांच्यासोबत ते सध्या महायुतीसोबत आहेत आणि त्यांचंच आपण काम करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जे अशा पद्धतीनं पक्षाच्या विरोधामध्ये काम करतील त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाईल. पण ॲक्शन घेण्यापेक्षाही आपण माझ्यासोबत अनेक वर्षांपासून आहात, त्यामुळे आपण पक्षाचा आदेश मानून आपण महायुतीचं काम करावं, सुनील अण्णा टिंगरे यांचं काम करावं अशा पद्धतीने त्यांना मी आवाहन करीत आहे.
धन्यवाद साहेब.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.